आता कंबर दुखतं ना तुमचं? हे पाय पण दुखतो खाली?
पाय नाही दुखत. पाय मग पाय दुखतात तसे दोन्ही.
हा.
काम असतं त्यामुळे.
ही नस ही नस दुखते इथं?
हा.
हा. आता इकडे बघा, तुमच्या कमरामध्ये इथं चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी इथे वरची खाली सरकली, गादी असते ती बरीच बाहेर फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे ही नस दबली जाते, म्हणून कमरापासून तुमचा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या आता इथे.
हो हा.
आता ही गादी बाहेर आल्यामुळे आता डिस्क वरून खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण तुमचा जो फळाचा व्यवसाय असल्यामुळे तुमच्याकडनं कॅरेट उचलणं जातं, बऱ्याचशा गोष्टी वजन उचलण्यात जातं, त्याच्यामुळे या ठिकाणी डिस्क खाली सरकून भरपूर दिवस झाले.
हं. हो हं.
पण जसं जशी गादी सरकायला लागली, ही नस दबायला लागली. आता जेव्हा माणसं जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ही नस चालू होईल.
हं.
पण एक दोन दिवसात होत नाही, याला आठ दहा दिवस लागतात. आणि याला आता काही नियम पत्ते आहे.
हं.
याला पंधरा किलोच्या पुढं किंवा वीस किलोच्या पुढं वाकून वजन उचलायचं नाही.
हा.
कमराला झटका बसेल असंही करायचं नाही.
हं.
आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्तवली या गोष्टी थोडे दिवस खायचं नाही.
बरं.
याला असं पालथं झोपायचं नाही.
हं.
कमराचा एल एस बेल्ट येतो, तो बेल्ट लावूनच काम करायचं.
हं.
समजलं? पुढचे तीन महिने ह्या गोष्टी मी जे रेकॉर्डिंग करून दिली ते तुम्ही नंतर ऑनलाईन बघायचं. ठीक आहे? हात खाली. आणि हा जो नियम आहे हा आयुष्यभर लक्षात ठेवायचा. वीस टक्के प्रॉब्लेम तुम्हाला आता आयुष्यभर राहील. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही चुकी केली हा त्रास परत, जसं बीपी डायबिटीचा आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा मणक्याचा आजार आहे तो एकदा लागला तो मरेपर्यंत. फक्त नियम तोडला तर त्रास देईल, नियम नाही तोडला तर अजिबात मरेपर्यंत त्रास देणार. समज? छातीवरती उचला पाच वेळेस. छाती दोन्ही हात असं टेकवा, उचल्यावरती छाती, उचल्यावरती जा खाली, उचल्यावरती छाती,
हो.
जा खाली, उचल्यावरती, उचल्यावरती, हम्म. हम्म. उचल्यावरती जा खाली, उचल्यावरती, जा खाली. दोन मिनिट. उचला अर्धे. जा खाली. कुशल झोपा. माझ्याकडे दोन सारखा पुढं. हा, करा शिवाय. रिलॅक्स. पाय इकडं, डोकं तिकडे करा. माझ्याकडे पहा. करा शिवाय. रिलॅक्स. सरळ झोप, सरळ झोप, सरळ. Relax, relax madam, relax. पालतो पोट. कंबर दोन्ही पाया.